आता आम्ही चाललो वसईला, पण गर्दी बघा कवरी विरारला उतरलो आता जस्ट ट्रेनमधून. गर्दी बघून आता वाटणार नाही वसईला उतरायला भेटेल का नाही काय माहिती आता. काय रे बरं वसईला उतरायला भेटेल का काय माहिती आता, गर्दी बघ ना. आता ही ट्रेन आपण स्किप करू एकोणतीस वाली आहे, आपण बोरवली पकडू एकोणचाळीस वाली. ही लागली ना आता एकोणचाळीस वाली. मी पुसलो विरारला. ट्रेनला जाम गर्दी आहे समोरचे. ही अंधेरी फास्ट, अंधेरी स्लो आहे ना रे, अंधेरी स्लो आहे अकरा एकोणतीसची, पण गर्दी एवढी आहे का काय सांगता येईल. आता आम्ही बोरवली बघितो म्हणजे आम्हाला का बरं काय नाही मिळलं. आपलं एक पण बसच आहे ना, जाम टाइम आपल्या जवळ, आराम पोचू, साडे दिवस पोचू. तर एकोणतीसशे ट्रेन छत्तीसला आली ना, जाम गर्दी आहे आटावी बघा. आहे बाबा बाबा कमी का गर्दी आहे. ट्रेन बोल दिली आहे ऑलरेडी. आता नाला सफर रिटर्न मारली जाते मन आयुष. तर आता पॅक होईल बाकी. आम्ही पोचतील थोडं वेळ आता. हे पिक्चरचं हॉल आहे ते आलो. थोडकं साल असा पुरा आम्हाला होली नाका वर उतरविला आम्हाला, ते पुरं होल्ड नाही. आता हे आम्हाला सालात चाललो आता. आता थोडके पुरं झालं का दवाखाना येईल. तर आता आम्ही पोचलो हॉस्पिटलला, D'souza हॉस्पिटलला. मग काय करायला गर्दी जामच यायची. हॉस्पिटलला आलो आम्ही आता. आता गर्दी जाम आहे. आज दोन वाजताच नंबर लागलेला आहे. लास्ट टाइम आलतो तर किती वाजता तर लास्ट टाइम लास्ट टाइम साडेतीन वाजता ना नंबर साडेतीन वाजता होता.
नंबर याला
सगळं प्रोसिजर होत होतं आम्हाला पाच वाजता वाजत, तर मग आम्हाला बरोबर सहा सहाची गाडी भेटायची बस. आता झाली आता आम्ही डब्बा खातो, भूक लागले, लगेच निघतो घरा जावायला. तीन पाचची भेटेल, तीन पाचची कदाचित भेटेल एखादा.
भेटली पाहिजे.
हो पावणे चारशे निघतो. अगर नका करतच नाही.
अरे अर्धा तास मग जाम आहे.
चालेल चला बघू भेटते का ट्रेन आता आम्हाला. आता आम्ही निघलो. आता वाजले सव्वा दोन, पण आता ट्रेन भेटेल का माहिती नाही. अजून रिक्षा तर नाही भेटली आम्हाला. अख्खा रस्ता खाली आहे बघा. रिक्षा जाताना मला वाटतं येवाशी वाटतं काय वार्ता नाही काही भरलेलं आहे त्यांना. आता ते ओली नाका आहे तीन जावं लागलं आम्हाला. तीन कायशी भेटेल वाटतं रिक्षा. आता बघू तीन पाचची भेटली तर बरं आहे, नाही तर मग पावणे चारशे आहे ना. आणि आवक आहे रे. आता आम्ही पुसलो एमन वसईला. आम्हाला आता ट्रेन भेटेल का काय मध्ये ट्रेन, आणखी ट्रेन तर लेट आहे थोडक्या. याला स्नॅप करायचं पडले. अरे ट्रेन आम्हाला भेटत नाही. चला लवकर आहे आम्ही जाऊन द्या आम्हाला.
आता मला ट्रेन भेटले, म्हणजे आता तीन पाचची ट्रेन भेटेल आम्हाला. गर्दी तर मिळाली ट्रेनमध्ये तर का निघाली का नाही मग पावसाळा येणार मस्त. आता दोन पंचावन्न झाले, तीन पाचची ट्रेन भेटेल आता आम्हाला. बघ समोर लागले ट्रेन, समोर ट्रेन लागले. आयुष तिकीट नाही मिळालं, टी सी न्यायला पाहिजे. हा नको जाम धावतन जागा पकडायला. आपल्याला पण हशी करत नाही रे आपल्याला आयुष, कवर लांब आहे ट्रेन. त्याची लागले तीन पाचची पाहाला जागा भेटला ट्रेन मध्ये. आता बोलत सांगू नको तो म्हणजे टी सी आपल्या बरं आहे माझा चांगली वाला आहे. आपला असता बोलाव मस्त नरम सीट आहे. तिकीट नाही मिळलं ही वेगळी गोष्ट आहे, गर्दी नाही मिळलं. आम्ही सप्पाला पोचतीन, आम्ही पोचलो आता दोन मिनिटं बाकी आहे. मी आलो आलो ट्रेनवाले आलो. गाडी काढतो नक्कीच जातो पेट्रोल टाकायला. ते मावशी दूध असा लक्षात ठेव, ते कोणाचं तरी मावशी आपली घराला वाटते ते नको. तर मी गाडी काढतो थांब. आता मी चाललो पेट्रोल टाकायला, गाडी पेट्रोल नाही मिळलं, जाण्यापुरतं आहे बस. पण आता आता फाटकन अडकलो आम्ही. आता फास्ट ट्रेन जाईल तर फाटक खोललं. काय रे फाटकाचं? हा ट्रेन आली ना सर हाय. आता आम्ही चाललो. हा यावून काय मध्ये दोर बांधला तो तड अरे दोर खोला तो. अरे काय रे करते बाबा हा. अरे काय रे असं हा. लेफ्ट मार लेफ्ट मार. चलो गाइस हम अभी जा रहे हैं घूमने के लिए. आलो आम्ही आता निघालो तुम्ही घरी जावाला. पटापट जरा जातो पटापट. हा ऑटो भेटते. मावशीला फोन करते. करतो गायचं दूध ना? हा गायचं दूध. आता पोचलो. दवाखान्याचं काम झालं आता आमचं. आता बघू.
चार्जिंग वाले सायकल गेली बघ, चार्जिंग वाले सायकल.
हा अरे करतोय. आता आम्ही आमच्या गावात पोचलो मस्तपैकी. जास्त टाइमपास नाही झाला आज. जे होतं ते लवकर काम झालं. तरी कुठे काय मध्ये आले. ए हट या मायला मध्ये येते. मला कसं तरी फोन आला. थांब, स्टँड कर स्टँड कर.
काय खाते?
गडबड.
कॅडबरी खाते? कोण दिली कॅडबरी?
दादाने.
कुठला दादा?
बंटी दादा.
कुठे आहे तो?
तिकडे.
इकडे आहे का? कशाबद्दल दिली?
हा.
कसली दिली? बड्डेची? असं मग गाडीवर कशाला बसले मग?
खेळते.
गाडीवर फिरवते गाडी तू?
हम्म. हा.
फिरवते गाडी?
हम्म.
येते तुला? नाही येत ना? मला ते चॉकलेट. शी
<laughs>
शाळेत जाऊन आली तू?
हो.
काय शिकवलास?
A B C D E F.
आज राधा बनलेली तू?
हम्म.
मग काय शाळेत केलं? गोविंदा केला?
नाही.
मग काय केलं राधा बनून?
फोटो काढला.
फोटो काढला.
दोन.
अजून काय केलं?
डान्स केला.
अजून?
अभ्यास केला.
अभ्यास?
हा.
काय अभ्यास केला?
One two three eleven twelve.
असं. तर आजच्या जाम पाऊस लागला आहे. काल पण दिखवून नाही, बघू दिखते का त्या. हा, जरा जरा दिसते पाऊस. आज म्हणजे आता सुरुवात केली आहे. आता म्हणजे गोकुलाष्टमी आहे, म्हणजे गोविंदा आहे ना, उद्या आता हार का परल हा वाटतं आता. उद्या मला मला म्हणजे येऊन दे सकाळ सकाळ केक देऊ असा एक एक किलोचा केक आहे बेबी शॉवरचा, तो आता करायला लागत आहे. म्हणजे तो हा लवकर बेक करून त्याला करून टाकते. नऊ ते साडेनऊ वाजले म्हणजे रातच्या आज पटापट केक करून टाकीन आणि ठेवून देईन फ्रीजमध्ये. तर हक्काला नेऊन दिला केक. केक नेऊन देते आई, केक बनवते मस्त. आता हे केक झाला आहे, बेबी शॉवरचा केक आहे, एक किलोचा होता केला मस्तपैकी. मस्तपैकी केक हा नेऊन द्यायला लागला आता हकालचे. असं मी केक हा ठेवून देते फ्रीजमध्ये. आता हकालच्या ह्याला डिलिव्हरी करेन. आज विसायला पण गेलो डॉक्टरशी वगैरे, ट्रॅव्हलिंग केली तर थकल्यासारखं झाले ना, कारण की काल बड्डे होता तर लेट झोपलो, तर जरा झोपून जायचं, मी लवकर झोपते. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय तो.